हॅलो फ्रेंड्स, तर चला अक्षय तृतीया जवळच येत आहे, त्यासाठी आपण आज बनवतोय पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजेच पुरणपोळीचं ताट. तर आपल्या चॅनलचं नाव जे आहे रावी स्मार्ट कॉर्नर आहे, परंतु मी गावरान रेसिपी नाव टाकून बघितलं परंतु ते काय होतच नाही पहिल्यासारखं. तर ते आठ दिवसांनी होण होणार आहे वाटतं, तर ते तेव्हा होईल, रावी स्मार्ट कॉर्नरच राहील. तर चला आपण आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवूयात एकदम सोप्या पद्धतीने. तर कमी वेळेमध्ये फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण होतो. आणि या पद्धतीने जर बनवाल तर खरंच एकदम कमी वेळेमध्ये तुमचा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण होणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवतोय. पुरणपोळ्या जमत नसतील तर या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आणि भजे वगैरे जे सगळेच कटाची आमटी जी रेसिपी आहे ते सगळं मी एकदम डिटेलमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पुरणपोळी बनवण्यासाठी आपण सर्वात अगोदर चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे मी दोन कप जी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली, हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हिला शिजवायचं आहे. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये आपल्याला दोन कप हरभरा डाळ आहे तर आपला चार ते पाच कप इथे पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपला येळवणी ठेका काढायचं आहे म्हणजेच आपल्या कटाच्या आमटा आमटीसाठी. त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकून घेतली, पुरणाला छान कलर यावा यासाठी. त्यानंतर कुकर बंद केलं आणि आता आपल्याला डाळ शिजवायला ठेवायची आहे गॅसवरती. त्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊयात लगेच. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत कटाच्या आमटीसाठी. आता एक तार होती माझ्याकडे, तारीमध्ये कांदे मी घालून घेतले आणि चाकूच्या सहाय्याने असे वरून थोडेसे चेचरले आहेत, म्हणजेच थोडेसे काप दिलेले आहेत जेणेकरून कांदा लवकर भाजेल. त्यानंतर गॅसवर कांदासुद्धा भाजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण कटाची आमटी बनवण्यासाठी इथे मसाला काढून घेऊयात. इथे खोबरं घेतलेलं आहे, खोबरं जे आहे ते बारीक काप करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, या पद्धतीने जर बनवाल तर फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक होऊन जातो चार ते पाच लोकांसाठी. तर इथे मी खोबरं कापून घेतलं, त्यानंतर धणेसुद्धा घेतलेले आहेत आणि हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. मसाला काढून घेतलेला आहे. दोन्ही गॅस रिकामे नाहीत तोपर्यंत आपण मसाला असाच ठेवूयात आणि पुरणपोळीसाठी लागणारा गूळ जो आहे तो चिरून घेऊयात. इथे मी दोन कप जर चणा डाळ घेतलेली आहेच म्हणजेच हरभरा डाळ, तर यासाठी मी दीड कप गूळ घेणार आहे. तुम्ही जर जास्त गोड खाणार असाल तर त्यामध्ये तुम्ही दोन कप म्हणजे दोन कप डाळ दोन कप गूळसुद्धा घेऊ शकता किंवा निम्म निम्म म्हणजे साखर गूळसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा पुरणाचा रंग जो आहे तो छान येतो. तर इथे मी गूळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे दीड कप.
त्यानंतर आपला कांदासुद्धा भाजून तयार झालेला आहे. आता गॅसवर पुन्हा तवा ठेवून घेतला आणि यावरती आपला कटाच्या आमटीचा मसाला जो काढून घेतला होता तो भाजून घ्यायचा. तेल टाकलंय, थोडंसं धने खोबरं दोन्हीसुद्धा भाजून झालेलं आहे. हिरवी मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहे आणि आपण हरभऱ्याची डाळ जी आहे इथे घालणार नाहीत. जर आपण ती पुरणाची डाळ शिजवणार आहोत त्यातलीच आपण थोडीशी घेणार आहोत. तर इथे मसाला पूर्ण भाजून तयार झालेला आहे आणि दोन चमचे जे आहे पुरणाची डाळ शिजवली होती ती डाळसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि लसूणसुद्धा टाकून घेतला. आपली पुरणाची डाळ जी आहे ती एकदम मस्त अशी शिजलेली आहे. इथे पुरणाची डाळ जी घेतली होती मी तीसुद्धा यामध्ये टाकून घेतली आणि पाणी घालून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या पद्धतीने बनवाल तर झटपट पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होईल. कोणी पाहुणे येणार असेल, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा असेल त्यावेळीसुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, झटपट जेवण तयार होतं. तर आता मी एक चाळणी घेतली आणि त्यावरती डाळ ओतून घेतली. पुरण एकदम मस्त आपलं डाळ जी आहे ते एकदम मस्त शिजलेली आहे आणि जे येळवणी आहे ते आपल्याला कटाच्या आमटीसाठी लागेल. तर चला आता गॅसवर पुन्हा कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये चिरून घेतलेला गूळ आणि डाळ घेतलेली आहे ती शिजवलेली, दोन्ही एकत्र करून आपल्याला आता पुरण तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पातळ होतं त्याला आपलं घट्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर पुरण बनवलं तर आपलं पुरण जे आहे ते कधीच बिघडणार नाही. जोपर्यंत पुरण आपलं घट्ट होत नाही तोपर्यंत आपला कमी गॅसवरती त्याला परतत राहायचं आहे. त्यानंतर दोन इलायची मी बारीक करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी यामध्येच टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर यामध्ये जायफळसुद्धा टाकू शकता आणि गूळ म्हटलं की जायफळ आलंच, तर मी जायफळ नाही टाकलेलं. चवीनुसार गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचंच, साखरेचा असो नाही तर गुळाचा असो. तर आपलं पुरण जे आहे ते मस्त तयार झालेलं आहे. तर कसं चेक करायचं, एक चमचा किंवा उलथनं जे आहे ते पुरणामध्ये खुपसून ठेवायचं. जर पडलं तर आपलं पुरण जे आहे ते अजून बाकी आहे आणि एकदम सरळ उभा राहिलं तर बघू शकता चमचा एकदम सरळ उभा राहिलेला आहे. आणि पुरण हलवताना सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग खाली लागण्याची खूप शक्यता असते. त्यानंतर मी एका चाळणीमध्ये ओतून घेतलेलं आहे, म्हणजेच पुरणाच्या चाळणीमध्ये, आणि ओतून घेतल्यावर आपला गरम जे आहे तेच आपला पुरण काढून घ्यायचं. थंड झाल्यावरती पुरण लवकर निघत नाही. तर माझ्याकडे लाकडी मॅशर आहे, पुरणाचाच आहे तो, त्याने मी मॅश करून घेते अशा प्रकारे, जेणेकरून आपलं पुरण जे आहे ते मस्त निघेल. किंवा तुम्ही ग्लास किंवा तांब्याच्या सहाय्याने सुद्धा अशा प्रकारे पुरण काढून घेऊ शकता. एकदम झटपट आपली पुरणपोळीची थाळी तयार होते. अक्षय तृतीयाला बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो आणि आंब्याचा रस जो असतो तो नैवेद्यासाठी वापरला जातो. तर तुमच्याकडे आंबे असतील तर तुम्ही यामध्ये आंब्याचा रससुद्धा बनवू शकता थाळीमध्ये.
तर इथे मी सगळं पुरण जे आहे ते करून घेतलेलं आहे लाकडी मॅशरने मॅश करून अशा प्रकारे. आणि पुरण एकदम मस्त निघालेलं आहे, जास्त पातळ नाही घट्ट नाही, एकदम परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. तर चला आता आपण आमटी बनवून घेऊयात. इथे मी ठेचलेला लसूण घेतला आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतली. त्यानंतर कढाई ठेवून घेतली गॅसवरती आणि तेल टाकून घेतलं. लाईट अधूनमधून जात होते त्यामुळे थोडासा अंधारसुद्धा दिसत असेल. तेल गरम झालं की यामध्ये ठेचलेला लसूण जो होता तो टाकून घ्यायचा आणि आमटीसाठी लसूण आपला ठेचूनच घ्यायचा, तुकडे करून घ्यायचे नाही, जेणेकरून लसणाचा मस्त सुगंध येतो आमटीमध्ये. आणि लसणासोबत तुम्ही खोबरंसुद्धा ठेचून टाकू शकता किंवा किसून टाकलं तरी पण चालतं. तर इथं लसूण मस्त कुरकुरीत झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कोथिंबीर फोडणीमध्येच टाकायची. त्यानंतर यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे आणि मसाल्यामध्ये मी फक्त हळद आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, बाकी कोणतेही मसाले मी वापरलेले नाहीत आणि ते सुद्धा कमी प्रमाणामध्येच वापरलेले आहे. त्यानंतर मसालासुद्धा आपला परतून घ्यायचा आणि परतल्यानंतर जे वाटण करून घेतलेलं होतं काळ्या मसाल्यातील आमटीसाठी ते सुद्धा यामध्ये टाकून आपला मस्त असं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. एकदम झटपट ही थाळी तयार होते. कटाची आमटीची रेसिपी फुल तुम्ही नक्की बघा आणि या पद्धतीने बनवून बघा, इतकी सुंदर होते की खरंच कोणी जर पाहुणे येणार असतील तर या पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक जर केला झटपट होईल आणि कटाची आमटी जर या पद्धतीने बनवली तर खरंच तुमचं कौतुक केल्याशिवाय पाहुणे राहणार नाहीत. इतकी चविष्ट आणि खूप छान होते. त्यानंतर वाटणसुद्धा टाकून घेतलं आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. जे येळवणी काढून घेतलेलं होतं ते आपण नंतर टाकूयात, कारण त्यामध्ये डाळीचा जो सार आहे तो उतरलेला आहे आणि ती जास्त घट्ट होईल, त्यासाठी आपण पाणी थोडंसं आमटीचं गरम झालं की मग टाकूयात. यामध्ये मी एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि येळवणीसुद्धा टाकायचं आहे. आमटी जास्त पातळ करायची नाही, थोडी मीडियममध्येच ठेवायची आहे. येळवणी टाकल्यावर आपली आमटी जी आहे ती घट्ट होईल. तर इथे पुरणसुद्धा तयार झालेलं आहे, मस्त आमटीसुद्धा आता तयार होणार आहे. तर येळवणीसुद्धा मी यामध्ये टाकून घेते. तर बघू शकता खाली घट्टपणा आहे डाळीचा. आता आमटी आपल्या कमी गॅसवरती उकळून घ्यायची. त्यानंतर आमटी शिजते तोपर्यंत आपण लगेच भात टाकून घेणार आहोत पांढरा आमटीसोबत खाण्यासाठी. तर इथे मी घेतलेला आहे इंद्रायणी तांदूळ, एकदम चिकट होतो तो, एकदम मस्त असा वास आहे या तांदूळाला. तुम्ही जर चिकट भात खाणार नसाल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि यामध्ये तीन ग्लास ता ग्लास मी पाणी टाकून घेतलं आणि कुकरचं झाकण बंद करून मीठसुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून भात आता शिजवून घ्यायचा. आमटी होते, भातसुद्धा होतोय तोपर्यंत इथे मी पोळीसाठी पुरणपोळीसाठी पीठ मळून घेणार आहे. आणि पीठ मळताना खूप घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही, मस्त असं पीठ आपला मऊसूत मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून.
पीठ जर घट्ट झालं तर पोळ्या फुटतात आणि पुरण घट्ट किंवा पातळ झालं तरीसुद्धा पोळ्या फुटतात. पुरण आणि आपलं जे पीठ आहे एकदम परफेक्ट असायला हवं, त्यासाठी आपण थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं पीठ मळून घेणार आहोत एकदम मऊ. आणि इथे मी मीठ टाकलेलं नाही, मीठ मी नंतर टाकणार आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलं आणि मीठ जे आहे ते मी वरून टाकते. पीठ मळताना मीठ जर वरून टाकलं आणि पाण्यामध्ये असं मिक्स करून त्यामध्ये पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून आपली चपाती जी आहे ती एकदम मस्त फुगते किंवा चपाती किंवा पुरणपोळी जी आहे ती. त्यानंतर पीठ मळून झाल्यावरती आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते मस्त होईल एकदम मऊ. तर आता पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ जे आहे मळून झाल्यावरती आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. पीठ भिजल्यानंतरच आपण पोळ्या बनवणार आहोत आणि आपण जर पीठ मळून लगेच जर पोळ्या बनवायला घेतल्या तर पोळ्या व्यवस्थित येत नाही, फुटतात किंवा मध्ये चिरतात, पुरण बाहेर येतं. त्यासाठी अशा प्रकारे अगोदर हाताने तळ हाताने जोर देऊन पीठ मळून घ्यायचं आणि असंच झाकून ठेवायचं आहे पंधरा ते किमान पंधरा ते वीस मिनटं. त्यापेक्षा तुम्ही एक तासभर ठेवलं तरीसुद्धा चालतं, परंतु जर घाई असेल तर पंधरा मिनटं तरी आपला पीठ मळून ठेवावं लागतं. त्यानंतर मस्त आमटीला उकळी आलेली आहे आणि ते आपल्या आमटी जी आहे मस्त असा कट आलेला आहे आमटीला. तर चला आपण आता कांदा चिरून घेऊयात भज्यांसाठी. इथे मी एकदम मोठा कांदा घेतलेला आहे, याला कट करून घ्यायचं आणि तुम्हाला भज्यांसाठी कसा कांदा हवा आहे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. इथे मी उभा बारीक एकदम पातळ जे काप आहे ते करून घेणार आहे. तुम्ही आडवा केला तरी चालेल, आडव्याने सुद्धा भजी जे आहे ते गोल येतात. तर इथे मी खेकडा भजी म्हणजेच आपली कुरकुरीत भजी जी असतात ती बनवते. आणि भज्यांसाठी पीठ भिजवताना तुम्ही सोडा टाकणार असाल तर एकदम शेवट सोडा टाकायचा, जेव्हा भजे तयार करायला घेतात तेव्हा. अगोदर जर सोडा टाकला तर पीठ जे आहे ते पूर्ण सोड्यामध्ये मिक्स होतं आणि नंतर मग खूप तेल ओढून घेतं, शोषून घेतं पीठ. त्यानंतर अशा प्रकारे बारीक एकदम पातळ तुम्हाला जर कुरकुरीत भजे हवे असतील तर या प्रकारे तुम्ही कांदा कापा एकदम पातळमध्ये. आणि कांदा खूप मोठा आहे त्यामुळे मी एकच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी कांदा कट करून घेते सगळा. एकदम परफेक्ट अशी थाळी आपण आज बनवतो एकदम कमी वेळेमध्ये. तर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अगोदर आपलं हे जेवण जे आहे ते तयार होतं. इथे कांदासुद्धा मी चिरून घेतलेला आहे. जर स्पीड जर वाढवला जेवण बनवण्याचा तर तीस मिनिटामध्ये सुद्धा होतं, अर्ध्या तासामध्ये. तर एक प्लेट घेतली मी आता, यामध्ये हिरवी मिरची आपण वाटण करून घेणार आहोत भज्यांसाठी. हिरवी मिरची घ्यायची आहे आणि ही हिरवी मिरची जी आहे ते एकदम तिखट आहे काळ्या पाटीची. तुम्ही कट करून टाकल्या मिरच्या बारीक तरी पण चालतंय, परंतु भजे बनवताना मी याच प्रकारे बनवते, त्यामुळे एकदम टेस्टी भजे बनतात. त्यानंतर खूप सारा लसूण घेतला, यामध्ये आपला जिरे आणि मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक वाटण करून घ्यायचं आहे पाणी घालून. भज्याचं पीठ किंवा मसाला वाटताना जिरे खूप गरजेचे असतात, जिरे घालावे, त्यामुळे भज्यांची चव जी आहे ती खूप छान लागते. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही वाटण करताना लाल वाळलेली मिरची घातली तरीसुद्धा चालतंय. तर चला आता मी वाटण करून घेतलं, इथे एक पातेलं घेतलं, यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे भज्यांसाठी. जेवढं आपल्या भजे बनवायचे तेवढं आपण इथे पीठ घेऊयात. इथे मी बेसन पीठ घेतलं, यामध्ये चिरून घेतलेला पातळ कांदा जो आहे तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला आता हळद टाकून घ्यायची. हळद गरजेची आहे कारण त्यामुळे भज्यांचा रंग जो आहे तो जास्त फिकट दिसत नाही आणि जास्तसुद्धा टाकायची नाही. त्यानंतर यामध्ये ओवासुद्धा टाकून घ्यायचा, कारण तळणाचा पदार्थ आहे आणि तळणाच्या पदार्थामुळे ओवा घालावा, कारण ओव्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता कमी असते. त्यानंतर वाटण करून घेतलेलं हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिऱ्याचं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि मस्त पीठ जे आहे ते भज्याचं जसं आपण कालवतो तशा प्रकारे मी पीठ इथे कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर जी आहे ती खूप सारी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची. आणि हे जे पीठ आहे आपल्याला दुसरे कामं करूस्तोपर्यंत भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भजी जे आहे ते मस्त होतील. सोडा मात्र शेवट टाकायचा, परंतु मी ते सोडा टाकणार नाही. काही जण सोडा टाकतात, परंतु मी पण टाकत असते, परंतु मी टाकत नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि भजे जे आहे ते तेल शोषून घेतात आणि त्यामुळे जास्त तेलकट, त्यामुळे मी सोडा टाकत नाही. इथे आमटीसुद्धा मस्त तयार झालेली आहे, भज्याचं पीठसुद्धा कालवून झालेलं आहे, पुरण तयार आहे, पीठसुद्धा मळून झालेलं आहे, भातसुद्धा तयार झालेला आहे. तर इथे भातसुद्धा मी गॅस बंद केलेला आहे. तर चला आता आपण पुरणाची पोळी बनवून घेऊयात. आणि पुरणपोळी बनवताना एकदम मस्त असं पीठ आपलं हवं आहे, तर पीठ एकदम छान एकदम परफेक्ट जे मऊ पीठ असतं एकदम मीडियम तसं पीठ आपलं झालेलं आहे. त्यानंतर मी थोडासा जोर देऊन थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि आता पुरणपोळ्या बनवायला घेऊयात. काहींच्या पुरणपोळ्या ज्या असतात त्या फुटतात, तर या पद्धतीने पुरणपोळी बनवाल तर सगळ्या टिप्ससहित मी इथे पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. त्यानंतर एक छोटासा उंडा घ्यायचा. पुरणपोळी बनवताना जास्त मोठा उंडा घ्यायचा नाही, कारण आपल्याला त्यामध्ये पुरणसुद्धा भरायचं असतं, त्यामुळे पोळी जास्त मोठी होते. त्यानंतर एक उंडा घेतला, याला थोडंसं मळून घेतलं. त्यानंतर याची वाटी बनवून घ्यायची आहे आणि वाटी बनवायला काहींना जमत नाही, तर मी कशी वाटी बनवते तुम्ही बघू शकता. दोन्ही अंगठे जे आहे ते आतमधल्या साईडने पिठाच्या, तर चारही आठ जे बोटं आहेत ते साईडने घ्यायचे आहेत, म्हणजे पाठीमागच्या साईडने, आणि अशा प्रकारे दोन्ही हाताने दाब द्यायचा आहे अंगठ्याने आणि चारही बोटाने. त्यामुळे आपली जी वाटी आहे तर बघू शकता किती सुंदर अशी वाटी खोलगट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपलं पुरण भरून घ्यायचं आणि जेवढं पीठ घेतलेलं आहे मी तेवढंच मी पुरणसुद्धा घेणार आहे.
तर बघू शकता एवढं मी पीठ होतं तेवढंच पुरण घेतलेलं आहे आणि आपलं असं दाबून भरायचं जेणेकरून आपली पोळी जी आहे मस्त गुबगुबीत होईल. पुरण जर कमी घातलं तर पोळ्या गोड लागत नाही आणि फुगायला सुद्धा त्या कमीच फुगतात. तर इथे मी मस्त अशा पुरण भरून घेतलं, अशा दाब देऊन अशा प्रकारे एक्स्ट्राचा उंडा जो होता तो मी इथे कट करून घेतला, म्हणजेच काढून घेतलेला आहे हाताने. आता पोळी बनवून घ्यायची. ज्या भागाचा आपण उंडा काढून घेतला, पीठ काढून घेतलं, तो जागेवर दाबून द्यायचा आणि अशा प्रकारे दोन्ही हाताने प्रेस करून आपल्याला जो उंडा आहे पोळीचा तो दाबून घ्यायचा, जेणेकरून पीठ ज्यामध्ये पुरण भरलेलं होतं ते पुरण सगळीकडे पांगेल. त्यानंतर अशी थोडीशी रुंद करून घ्यायची, लाटायला सोपी जाते. आणि पुरणपोळी बनवताना इथे जोर देऊन चपातीसारखं लाटायचं नाही, तर एकदम अलगद हाताने पोळ्या लाटायच्या आहेत. चपातीसारखं लाटलं तर पुरण बाहेर आलं म्हणून समजा. तर इथे मी पोळ्या मस्त अशा लाटून घेते आणि तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवणार आहे. पुरणपोळी लाटताना मध्ये लाटायचं नाही, तर कडा ज्या असतात त्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरणपोळी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण हिला भाजून घेऊयात. तवा ठेवला गॅसवरती, यावरती मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, तवा गरम झाला की नाही बघण्यासाठी. त्यानंतर पोळीसुद्धा यावरती मी टाकून घेतली. पोळी जोपर्यंत उलटायची नाही तोपर्यंत पोळीला बुडबुडे येत नाही. तर बुडबुडे आले, मी पलटून घेतले दुसऱ्या साईडना. असेच आलटीपलटी करून आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि तूप लगेच लावायचं नाही, थोडीशी भाजली की मग लावायचं आणि प्रमाण कमीच ठेवायचं तुपाचं, जेणेकरून पोळी जी आहे ती लवकर करपणार नाही. जेव्हा पूर्ण भाजून होईल तेव्हा तूप लावायचं भरपूर, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. तर बघू शकता आपली पुरणपोळी ज्या मस्त एकदम गुबगुबीत आणि टम्म फुगलेली आहे. तर एकदम परफेक्ट असं पुरण होतं, पीठसुद्धा परफेक्ट होतं, त्यामुळे पोळी एकदम छान अशी झाली आहे. आणि ह्या पोळ्या ज्या आहेत त्या दोन तीन दिवसात सुद्धा लुसलुशीत मऊ राहतात. तर मस्त तूप लावून घेतले गावरान तूप आणि पोळीसुद्धा एकदम छान अशी तयार झालेली आहे. इतकी गुबगुबीत झाली होती, म्हणजे आश्चर्य वाटलं मला, खूप छान अशी पोळी आलेली आहे. आणि माझ्या पोळ्या अशाच असतात, कधी कधी मोठ्या बनवते, तर ह्या आता मी छोट्याच बनवलेल्या आहेत. तर पोळी आता मस्त भाजून इथे मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तर चला मी दुसऱ्यासुद्धा पोळ्या अशाच प्रकारे भाजून घेणार आहे आणि बनवून घेणार आहे. तुम्हाला कशा प्रकारे हवी पोळी भाजलेली, खरपूस हवी असेल तर तुम्ही जास्त भाजू शकता, कमी हवी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने भाजून घ्या. तर इथे पोळी मस्त तयार झालेली आहे. आता सगळ्या पोळ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. त्यानंतर आपलं तळण जे आहे ते सुद्धा बाकी आहे. पोळ्या बनवून झाल्या की आपण तळण करून घेऊया.
इथे मी पाच ते सहा पोळ्या बनवल्या होत्या आणि सगळ्या पोळ्या ज्या मस्त अशा गुबगुबीत झालेल्या होत्या. तर अशा प्रकारे थोडंसं तूप लावून पोळ्या पूर्ण भाजून घेतल्या आणि सगळ्या पूर्ण पोळ्या ज्या आहेत त्या माझ्या तयार झालेल्या आहेत, एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, गॅस चालू केला. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये कुरडई पापड आणि भजे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपली पूर्ण थाळी जी आहे ती तयार होते. तुम्ही आंब्याचा रससुद्धा बनवून ताटामध्ये ठेवू शकता, कारण अक्षय तृतीयेच्या सणासाठी आंब्याचा रस खूप गरजेचा असतो आणि तो नैवेद्यासाठी ठेवावाच लागतो. तर आता तेल गरम झालंय, कुरडईचा थोडासा तुकडा टाकून बघितला, मस्त फुलून वरती आला. त्यानंतर मी पूर्ण अख्खी कुरडई जी आहे ती टाकून घेतली. तर बघू शकता मस्त अशी दुप्पट ते तिप्पट आपली कुरडई जी आहे ती मस्त झालेली आहे. आणि कुरडई तळताना मध्ये जोर द्यायचा आहे, जेणेकरून मध्ये कच्ची राहणार नाही. तर इथे कुरडईसुद्धा तळून घेतली, एक दुसरीसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. आणि ह्या कुरडया ज्या त्या घरच्याच आहेत. त्यानंतर आपण कुरडई तळून झाली की आपण पापडसुद्धा तळून घेणार आहोत. तरीसुद्धा कुरडई जी आहे ती तळून झालेली आहे. आता मी यामध्ये पापड टाकून घेणार आहे आणि पापड जे आहेत ते सुद्धा घरचेच आहेत, मागच्या वर्षीचे आहेत ते. आणि पापडसुद्धा इतके मस्त आहेत की कुरकुरीत एकदम छान असे पापड तयार झालेले होते. तर पापडसुद्धा मस्त तळून घेतलेले आहेत मी. त्यानंतर तेल आपलं गरमच आहे, तर यामध्ये लगेच आपण भजे करून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने थाळी बनवून बघा, एकदम तीस मिनिटांमध्ये सुद्धा तयार होते. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलेली आहे सगळ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित. तर आता पापड तळून झाले, आता आपण यामध्ये भजे तळून घेऊयात. भजे तळताना फुल गॅस कधीच ठेवायचा नाही, कोणत्याही प्रकारचे भजे असतील तर कमी गॅसवरती तळायचे आहेत, जेणेकरून तेल जास्त लागेल फुल गॅसवरती आणि भजे वरून एकदम काळे होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती भजे तळून घ्यायचे. तुम्ही कांदा भज्याऐवजी बटाट्याची भजीसुद्धा इथे बनवू शकता. तर बघू शकता मस्त असे भजे मी आलटून पलटून दोन्ही साईडने भाजून घेतलेले आहेत.
तर इथे भजेसुद्धा आपले तयार झालेले आहेत. आपला पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण इथे ताट वाढवायला घेऊयात. इथे मी एक ताट घेतलं, यामध्ये एक प्लेट आणि वाटी ठेवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये कुरडई जी आहे ती ठेवून घ्यायची आहे, कुरडई आणि पापड. तुमचं ताट जर छोटं असेल तर माझ्यासारखं तर तुम्ही तोडून ठेवू शकता आणि मोठं असेल तर अख्खं ठेवलं तरीसुद्धा चालतंय. त्यानंतर कुरडई पापड ठेवून घेतले, भजेसुद्धा ठेवून घेतले. आता वाटीमध्ये आमटी घ्यायची आहे आणि आमटी बघू शकता इतकी सुंदर खूप चविष्ट अशी आमटी तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही, घट्टसुद्धा नाही. भातासोबत खाण्यासाठी आमटी पण एकदम मस्त परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर वाटीमध्ये आमटी टाकून घेतली. आता आपण ज्या पोळ्या बनवून घेतलेल्या होत्या मस्त लुसलुशीत पोळ्यासुद्धा इथे मी बनवून तयार घेतले केलेल्या आहेत, त्यासुद्धा ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. दोन पोळ्या इथे ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही जर गुळवणी बनवलं असेल तर गुळवणी आणि दूध घेऊ शकता. इथे मी गरम दूधच घेणार आहे. दुधामध्ये सुद्धा तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर आपला भातसुद्धा टाकून घ्यायचा आहे एका साईडला. तर बघू शकता पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक जो आहे तो चाळीस मिनिटांमध्ये माझा पूर्ण झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला पुरणपोळीची स नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने पुरणपोळ्या बनवून बघा.